तर मित्रांनो आता आपण आलोत बघा वरती आणि इकडे आहे ना गुफा आहे. कशाची गुफा असेल ती, वाघ बिघ असेल त्याच्यात. पण उतरसाल कसं तुम्ही, हे बघा सरळ खाली आहे. आम्हीच 2 वेळा स्लिप झालो. कसं आहे बघ, मग पडता पडता काडी ना असं आडवे पाय ठेवा.
गाडीची आहे ना.
नाही, काडीच्या आधारानं जातो अशी.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आलोत बघा पहाडखान बाबाची यात्रा आहे इथे आपल्या गावाच्या आजूबाजूला, म्हणजे काळी साई बोरी नाही तुळशीनगर याच्या अवतीभोवती आहे ना ही यात्रा होते.
तुळशीनगर.
बघा तुषार आहे आपल्यासोबत आणि इकडं आपल्याला जायचं आहे आता पुढे. तर पुढे आहे ना मोठी टेकडी आहे, त्या टेकडीवर चढायचं आहे आता. तर आता पुढे बघू आपण काय काय आहे ते. ठीक आहे, मला 2-3 वर्षापासून यायचं होतं पण येणंच नाही झालं. चलो हळू घे बाबा रस्ता. इथे सगळे विकायला वगैरे येतात आता नाही.
लांब लांब
बघा कसे येऊन बसलेत लोक सगळे. हळू रे, रस्ता थोडा अवघड आहे आपला, थोडा नाही खूपच अवघड आहे.
थोडा ना खूपच अवघड.
हळूहळू थांबून थांबून चालू दे, त्यांना जाऊ दे. अर
हे
हे बघा इतकं लांब आहे, पूर्ण जंगलमध्ये आहे, जंगलात आहे असं. आणि त्या टेकडीवर आपल्याला जायचं आहे वरच्या. जरा अवघडच दिसा. वरती मंदिर वगैरे पण आहे का?
हा मंदिर आहे ना, दर्गा दर्गा दर्गा
काय नेमकं दर्गा आहे ना, दर्ग्यावर जातात सगळे.
पाडखान बाबाची दर्गा.
हो, पहाडखान बाबाचा दर्गा. हे बघा, मला नाही वाटत ते पावसाळ्यात वगैरे येण्याच्या लायकीच असेल. हे बघा, हे पूर्ण याच्यातून पाणी वगैरे राहत असणार त्या टाइमला.
पाणी आम्ही येतो ना इथं रनिंगला.
हो ना. हे बघा कशी येत आहेत लोक, लहान मुलं लेकराला उचलून इतक्या दूर कसे चालले असतील ते, वरती जाऊन आले ते. बघा आता आलोत आपण पायथ्याशी टेकडीच्या. गाडी लावू इकडे, लावू कुठेतरी चांगल्या ठिकाणी, आहे की नाही. आणि आता जायचं आपल्याला कुठे आहे, कोण कुठून आहे?
हे इथून आता सरळ वरती
इथून असं सरळ मध्ये.
ते लहान लहान लोक येतात बघ ते वरी.
पावसाळ्यात हिरवळ राहते इकडे ना. हो रे.
पावसाळ्यात खूप हिरवळ राहते.
अच्छा, चला जाऊ आता आपण, बघू काय काय. किती वर आहे पण तरी लांब आहे असं ना. हे बघा लोक येतात आता, जाऊ वरती.
जास्त वेळ नाही लागत आपल्याला, 20 मिनिटं लागते.
हा पण हे संपलं वाटते कार्यक्रम.
काढ ना पैसे तर दो ना.
हो
अर्धे एवढे अर्धे एवढेच लोक वरती पण असतील, त्याच्यापेक्षा डबल तिबल.
हो, वरती गर्दी असणार ना आणखी.
ते गाड्या बघ ना आता किती गाड्या आहेत
अरे काय नाव तुझं? शिवम. येतो शिवम. चला बापू, एवढं ट्रॅक्टर बिक्टर काढून लोक कसं काय जाते इतक्यावर ट्रॅक्टर.
वरी. ट्रॅक्टर येते ना ते पलीकडल्या साईडनं, तुळशीनगरच्या रोडनं येते
हाय हाय.
ते बडगा.
हा, आज आपली एक्सरसाइज इकडेच होऊन जाते वाटते. आजी कशा चढल्या असतील वरती.
हे या ट्रॅकनं रनिंग मारतो ना आम्ही, इथूनच रनिंग मारतो
हा हो का. चला हे बघा, हे आहे ना धावत धावत आले आपल्याला भेटायला. काय तुझं नाव?
प्रवीण.
हा प्रवीण.
प्रवीण.
एवढा दमला तू मग, तुमचा स्टॅमिना कमी.
खालून पळत आले. काय काढ रे तुषार यांचा फोटो काढ चांगला.
हो, निघला निघला.
ये हे आपण फोटो गिटो काढू जाऊ. तुम्ही येत नाही आता, वरती जाऊन आले ना, संपलं प्रोग्राम?
वरती खाऊन आलो. नाही, हाय चालू.
चालू आहे ना. चला हे बघा गर्दी बघा. या हे जसं जसं पुढे चाललं तसं तसं सरळ होत चाललं. हो तुषार? हा हो. हे बघा पूर्ण जंगल आहे आणि जंगलातच आहे ते वरती.
खोटा आहे बे, खोटा.
हळू रे.
अबे येडिया,
हे बघा या आजी चालल्या वरती. आजी आरामात आरामात आरामात.
हो,
हे बघा पायऱ्या लागल्या आता.
आता काय करता,
आणि काय काय विशेष काय एवढं काऊन चाललं तुम्ही वरती या वयात ते?
जा लागते ना, होते जरा घरी बसल्या.
हा किती वर्षापासून जाता तुम्ही?
आता आमचं एक जन्मभूमीच आहे,
ही जन्मभूमीच आहे ना? तरी किती वर्ष झाले असं दरवर्षी जाता का तुम्ही?
दरवर्षी जातो आम्ही.
दरवर्षी नाही. काय नाव तुमचं?
माझं नाव एकादशीबाई.
एकादशी बाई.
हा, एकादशीबाई बुचके, मुलगी आडावाची,
सरनेम काय तुमचं, आडनाव? अच्छा अच्छा अच्छा. कुठं राहता तुम्ही?
काळी.
काळीलाच राहता का? एवढं चढत चाललं म्हटलं कसं काय कमाल आहे का? चला श्रद्धा श्रद्धा.
ह्या वयात आपण उठतही नाही काही बाजू.
बघा या वयात आपण नाही उचलत, आजी कशा चढत आहेत काय माहित. तुषारनं घेतली बॅग, आता आजीला आपण नेऊ व्यवस्थित जिथपर्यंत चाललो तिथपर्यंत. चला
व्हिडिओ काढायला का?
<laughs> चला बोला. चला येऊ का मी, जाऊन येतो वरती. हा चला ना, तुम्ही आले का? हे बघा भेटले का सोबती तुम्हाला आजी? तुम्ही करा आराम, आपण जाऊन येऊ आता वरती. हा जरा भारी काम आहे, आणखी पुढं आहे.
हा तो 25% आलो नाही अजून.
25% नाही आलो. आपण आजीची काळजी करत आहोत, थोड्या वेळात आजीला आपली काळजी करावं लागेल. असं नको व्हायला.
पण तुळशीनगरात जाते.
हे बघा आणि त्या दर्ग्यावर आहे ना सर्व समाजाचे लोक येतात बघा.
आली जत्रा. हो, ते वरती आहे, जाऊ ना वरती.
पण आपण तिकडे जायचं असं. तुषारने मला ते लोक दाखवले, हे बघा त्या टेकड्यावर वरती लोक आहेत, तिथं जायचं म्हणत आहे तुषार आता.
आणि पाडखानची एक विशेषता आहे, इथं सर्व जाती धर्माचे लोक येतात.
तेवढ्या लांब म्हटल्यावर हो ना, सर्व जाती धर्माचे लोक येतात, ते एक वैशिष्ट्य आहे असं. बरोबर आहे. हो कमाल झाली यांची गाडी आणायची. हे बघा गाड्या गिड्या इकडे,
जाऊन आले का?
कमाल झाली ही गाडी आणायची. पण आता गर्दी वाढली.
उठून राहिले आहे बाहेर.
आता बघा वरतून येतात लोक सगळे. बापरे बाप, ये नाही हे गेला कमाल. बढिया, जय सेवालाल. हे बघा लोक लहान मुलांना त्यांना घेऊन.
आणखी एवढंच चढायचं आहे आपल्याला, हो ना रे? आणखी एवढंच चढायचं ना?
हो, आणखी एवढंच.
चल.
आता तेवढा चढ नाही, नॉर्मल नॉर्मल आहे.
हो हो, बस बस. हे बघा, यांनी एवढं काय उचलून आणलं का खांद्यावर?
अरे आज वरती आहे अजून, वरती जत्रा वरती आहे.
हा वरती आहे ना, हे सुरूच नाही झाली आणखी.
हा, हे सुरूच नाही झाली, रस्ता आहे फक्त यायचा जायचा.
बरोबर, आता तरी नॉर्मल रस्ता आहे. बकऱ्यासाठी पाला आहे का हे? हो काका, हे कशासाठी, बकऱ्यासाठी आहे का?
हो,
अच्छा अच्छा. रोज येतात का इतक्यावर चढायला? रोज येतात का तोडायला म्हटलं?
नाही ना, नाही नाही, आम्ही नेहमीच राहतो इकडे बंधू.
आजच जत्रे. अच्छा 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 अच्छा. विहीर आहे वरती, त्या विहिरीला पाणी आहे ना एवढ्या टेकड्यावर, इकडं खाली नाही आपल्याला.
विहीर आहे वरती न वरतीला पाणी किंवा भडक आहे ना.
चला,
आता खाली कोरडवाहू आहे.
हो ना हो ना. हे बघा इकडे खाली जंगलच आहे पूर्ण. एवढ्या टेकड्यावर हे बघा जत्रा चालू आहे. ती कमाला जाव, एवढ्या टेकड्यावर जत्रा म्हणल्यावर अवघड आहे. हो, हे बघा आता आलो तर आपण. हा हे बघा इथे आहे ना नवस पण असतात आणि सगळ्या हा आहे दर्गा. हा वा वा. तमेन लेन काय गो तम कतेर छो पण बनवलीर छो काय?
हा, म्हणून
अच्छा अच्छा. हे बघा इकडे आहे ना आता या जंगलात पूर्ण सगळे लोक आहे ना इकडे बसून आहेत. आणि इकडे एक विहीर आहे एवढ्या टेकड्यावर वरती, आणि तिला पाणी आहे, पण आमच्या शेतीला पाणी नाही, खाली कोरडवाहू आहे. ठीक आहे. काही लोक बकरे आणतात, बकरे सोडतात आणि असं हे मन देखेर रही भकम साले खरं ना. म्हटलं काय आहे नेमका, काय आहे नेमका, कारण ग्रामीण भागातले आमच्या परिसरातले लोक सगळे सांगायचे की पहाडखान बाबाची यात्रा आहे, यात्रा आहे. म्हटलं बघू यावर्षी काय ते. मग आता कुठून हेच रस्ता आहे ना.
इथून जाऊ की इथून जाऊ? काय हेच रस्ता आहे ना.
हे बघा आता इकडे चाललोत आपण मध्ये जंगलात. इकडे हो, इकडे बिबट्या वगैरे वाघ गिग असं काय आहे?
हा हा, हे बिबट्याचंच आहे, बिबट्याचंच आहे ना जंगल.
हा हो ना, हेच आहे ना,
रनिंग मारायला सोडून दिलो आम्ही. रनिंग मारा सोडलं ना आम्ही इथे येण्याचं बिबट्याच्या भीतीनं.
म्हणजे बिबट्यामुळं वगैरे ना.
हा
बरोबर.
हो, यायला वगैरे थांब.
हे बघा आता आलो तर आपण. हा लुचून तमेन तमेन न लेन काय काय विशेष काय काय के वाळचो तम विशेष?
रोजी लाईक देखायचा, रोजी लाईक करायचा तो ना रोज रोज.
हा नाही, रोज लाईक करता तुम्ही ना. हे बघा हे आपले सबस्क्रायबर आहे, यूट्यूब चॅनल आहे, देखेस व्हिडिओ आप.
हा.
हे बघा आता आलो तर आपण या विहिरीजवळ. या विहिरीला आहे ना किती पाणी आहे बघून घ्या एकदा. एकदम वरती 1 किलोमीटर उपर छनी टेकडा पाय, आता पाणीच आहे, हेट पाणीच आहे चालू. असं हे वैशिष्ट्य आहे निसर्गाचे, वेगवेगळे रूप आपल्याला याच्यात पाहायला मिळतात. ठीक आहे, आता आपण परत जाऊ खाली ना. आता कुठून जायचं?
वरी परत.
इथून तर जाता नाही येणार.
हा वरतून जाऊ, वरतून ते साईड तिकडे वरती जाऊ. चल तिकडे कशाला?
तिकडं कुठं?
तिकडे जाऊन वरी वरी ते रस्ता थोडी आहे भाऊ, तिकडं राहिली नाही ना, इथून जाऊ.
वरती जायचं. चला तुमचं
नाही.
मग नाव चंद्रभागा
सरनेम आडनाव नांदकर.
नांदकर.
अच्छा, पण उतरशाल कसं तुम्ही? हे बघा सरळ खाली आहे. आम्हीच 2 वेळा स्लिप झालो. कसं आहे बघ, मग पडता पडता गाडी ना, असा आडवे पाय ठेवा.
गाडीची आहे ना,
नाही, काडीच्या आधारानं जातो अशी.
उतरा हळूहळू, एकदम हळू जा. चला आता चाललोत आपण दर्ग्याच्या पण वरती, वरच्या बाजूला.
जाऊ ना कुस्त्या बाहेर.
तिथून खूप छान असा सीन दिसतो म्हणतो तुषार, तर ते पाहू आपण. ठीक आहे, चला.
ऊपर था पहले हमारे बाप दादा के ए ऊपर, ऊपर से फिर नीचे आया।
कहाँ पे? उसके ऊपर. अच्छा, ऊपर से नीचे आ गए.
हाँ, नीचे आया तो बोले नहीं, बोले भाई, बोले दो जान की बच्ची थी भाई, उसके देख रेख करती थी वो बाबा के।
अच्छा अच्छा,
तो बाबा ने बोले भाई नीचे आ, तकलीफ तेरे को हो रही तो मैं तेरे पीछे आया, तो यहाँ आके ये हो गए।
हाँ हाँ,
और भाई वो पत्थर के नीचे ढक समाधि हुई है।
अच्छा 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 अच्छा, समाधि है उधर. अच्छा अच्छा अच्छा, उसकी वजह से यहाँ पे अभी मानते लोग ऐसा.
हाँ, यहाँ आके मान के।
बराबर.
हाँ ठीक है।
चला आता आहे ना रस्ता बघा वरती असा आहे, एकदम स्ट्रेट आहे असा. ठीक आहे, तर आता वरती जाऊन डायरेक्ट तुम्हाला सीन दाखवतो वरचा कसा आहे ते, कारण व्हिडिओ काढत काढत गेलो तर अर्ध्यातून खाली येण्याची शक्यता आहे. ठीक आहे, चला. तर मित्रांनो आत्ता आपण आलोत बघा वरती, आणि इकडे आहे ना गुफा आहे. कशाची गुफा असेल ती, वाघ बिग असेल त्याच्यात.
पहिले होता म्हणते, पहिले आता बुजली गुफा ते खूप.
आधी होता वाघ, नाही बुजली ती गुफा, बरोबर आहे. पावसानं वगैरे बुजली असणार.
हा
बघा इतक्या खालून आलो आपण, ते तिकडे पूर्ण खाली.
हे जाय, हे जाय, हे इथून जागा होती पहिले.
ठीक आहे, चला चला गुफा दाखवतो तुम्हाला.
हे
घे काढ भाऊ तू, चालू दे. कुठं आहे? ओ हो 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 रे, खतरनाकच आहे तर.
खाली आहे, खूप मध्ये आहे ती, खूप मध्ये आहे.
हो,
बुजली ते आता, पहिले खूप मोठी होती.
आधी खूप मोठी होती ना, एवढी मोठी गुफा आहे बाबा. ह्याच्यात आहे ना आधी वाघ बिबटे, म्हणजे खालून बुजली ती ना.
हा खालून ते लई खोल होती, माती पडू पडून झाली.
बरोबर हो ना,
लई खोल होती, माती पडू पडून
हे गोटे डगरले ना आता खूप.
माती वगैरे पावसामुळं.
गोटे ढगरली.
हां हां, मध्ये काय काय असणार, काही असू शकते. हे बघ ना इकडे, हा इकडे, हा कुठं?
इकडे पण आहे. हे हे बघ, हे नाही रस्ता पलीकडे आहे. नाही रस्ता होती पहिले, हे पडला.
हे बघ, हो ना, ते रस्ता आहे ना डायरेक्ट पलीकडून ते.
भाऊचा ब्लॉग
हो चला आता वरती जाऊ.
वरती.
हा
हो आता असं करू, असं वरती.
हे बघा, हे सीन बघून घ्या. तिथून आलो आपण खाली, ते काळीचं तळ तिथे.
ते काळी जाताळा अजून दिसते वरतून खूप दिसते, वरतून क्लिअर दिसते.
आणखी आपल्याला वरतून दिसते ना. हो ना,
वरतून लई भयानक येते ते तुळशीनगर.
चला मग.
कुठून आलो बघ आपण, त्या कोपऱ्यावर.
हा हो हो, त्या कोपऱ्यातून आलो. हे बघा ठीक आहे, ही आहे अशी गुफा. गुफा परत दाखवतो तुम्हाला एकदा. आणि इकडे पण आहे. ठीक आहे, चला. हे इथून काय रे, हे गुफाच आहे वाटते. चला, घामाघूम झालो आम्ही.
एक काम करावं ना, इथूनच चढून जावं ना तुषार.
कुठून चढायचं?
इथूनच.
इथून चढायचं म्हणजे तिथून जर पडलं तर कंबर गिंबर काहीच नाही राहत आपले.
नाही पडत नाही आपल्या ट्रॅकला धरायला आहे ना, झाड झाड आहे ना,
झाडं आहे चढायला, पण तितक्यावर नको तेवढं रिस्क.
इथून अजून परत आपल्याला लई लांब जायला लागते.
आणि तिकडून उतरायला सोपा रस्ता आहे ना.
सोपा येते पण घासरते पाय,
आता हेच घसरायचं आहे ना, हे काय हे सरळच आहे ना खाली.
लई डेंजर आहे,
आता आता इथून घसरलं म्हणजे डायरेक्ट त्या दगडावर आदळतो.
ॲडव्हेंचरच झाला आता.
<laughs> आता ॲडव्हेंचरच झाला. आता हळू उतरू आपण. ठीक आहे, मोबाईल
चल
असं करून असं जायला
वगैरे ठेवून देऊ. सरळ कुठं रे, इथूनच जाऊ ना असं सरळ वरती. हळू हळू हळू. हा, उतरायला रस्ता कुठून आहे?
जायला उतरू तू चढत असे अशी
ती वाली का आडवी वाली? इथून कुठून जायचं तुषार?
चालत असे.
आणि ठीक आहे, चला.
ए तू कोणा रस्त्यानं मारा बे? ए अबे खालच्या रस्त्यानं जाऊ त्या.
हो रे, खालच्या रस्त्यानं चालते, वेगळ्याच रस्त्यानं चालला ते. ए तिथून नको, ये तुषार तू इकडे असा उतर. उगाच कशाला रिस्क बाबा.
काय बड्या
हो, हे बघा त्या टेकडे, हे बघ खालून आलो आपण आता इतक्यावर.
हे ना इथून पाहू, इथून पाहू नंतर तिकडे जाऊ.
चल,
अजून थोडंसं राहिलं.
काय आता सीन पाहायसाठी आलो इतक्या लांब आपण. फक्त पायात चप्पल असल्यामुळं घसरत आहे ते. माझ्या चप्पला जरा घासल्या आता.
लई डेंजर येत आहे आता.
हो बघ ना, हे बघा आता आलो तर आपण एकदम वरती. इथून दिसते सगळं ना. बापरे, आता उतरायचं अवघड आहे तुझ्या.
लई डेंजर आहे आता.
हा, उतरायचं म्हणजे इथून जर गेलं खाली तर. अलीकडे तू मागे, तू मागे ये, मागे सरकतो.
जीव नाही द्यायचा असला तर बढिया आहे भाऊ.
ते लोक दिसायले का?
नाही नाही
कुठं
हे लोक चालले तुळशीनगरवाले आहे ते.
कुठं आहे ते? हो ते बारीक बारीक, ते बारीक बारीक बारीक.
ते ते समोर बी दिसायले, हे तुळशीनगरवाले आहे. हे आपले काळीवाले इकून जाते.
हो बोल, काय तुझं नाव काय?
विश्वास राठोड.
हा, काहीच नाम लाजरोच का?
भाऊ घे ना इकडे
हपच लाजरोच का? तार नाम कायच?
रोशन शंकर देवकर.
इकडे फोटो काढू.
रोशन शंकर. कोणशे शाळा आमचं होतं?
मिर्झा शाह.
मिर्झा शाळा कोणशे वर्ग?
नववा.
नवा माय आत्रा ऊपर कुठे आव घेता?
सांगितले.
मोठे मोठे गार केले गंमत मध्ये ध्यानात चढते चढते.
हां हा ना, ती गारवे जायचं. व्हेरी गुड, शाबास.
चला तिथून आता आलोत आपण दुसऱ्या चोटीवर. एकदम त्यांना कंटाळा येते दुसऱ्या वेळेस. आज लेग्सचा वर्कआउट झाला आपला.
ते बापू म्हणतात हेच होय का ते
हो हो, ते काय वरचा दर्गा आहे ते. हे बघा, ही आहे ती दर्गा.
हे सोन्यासाठी गुप्तधन, गुप्तधन
हा हो ना, सोन्यास लोकांना वाटते सोनं आहे वगैरे असं नाही, खोदाय
लोकायला आकली नाही तर काही करतात लोक. खूप जागेवर खोदलेला आहे इथं आजूबाजूला.
फक्त सोनं काढायसाठी.
हा सोनं खाण्यासाठी, हे काढण्यासाठी,
काय आवाज आला रे?
Blasting blasting.
हो, हे बघा, ही आहे दर्गा. हे मेनवाला आहे वाटते.
हा इथं होते म्हणते ते पहिले, आता इथून ते खाली गेले.
अच्छा, इथं थांबायचे ते आधी बाबा, त्याच्यानंतर खाली गेले, तिथं वारले, तिथं मग त्यांनी हे केलं असं तसा विषय.
हा हा
चला आता आम्ही आहे ना खाली उतरत आहोत आणि हे बघा असा आहे सीन. तर आजचा असा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कॉमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, ठीक आहे. हे बघा असा आहे इथला सीन. इथनं सनसेट वगैरे भारी दिसत असणार.
अरे खूप जबरदस्त. ते बघ ना छोटे छोटे तळे दिसतात बघ, ते साईचं तळं, ते काळीचं तळं.
हो ना, हो हो बरोबर दिसतच आहे तळे वगैरे.